मिरजेत मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक, 3 मोटरसायकल जप्त, मोटरसायकलचा पार्ट चोरटा अखेर जेरबंद. वाहन चोरी करून त्याचे पार्ट काढून घेऊन परत वाहनाचा सांगाडा रस्त्यावर सोडून चोरटा पसार झाल्याची घटना घडली होती. या वाहनाची अजब प्रकारे चोरी करून पसार झालेला चोरटा अखेर मिरज शहर पोलिसांनी जेरबंद केला आहे. वखार भाग माळी स्मशानभूमीजवळ मिरज येथून प्रमिला यादव यांची मोटरसायकल काही दिवसांपासून चोरीला गेली होती आणि या चोरीची मिरज शहर पोलिसात तक्रार देऊन वाहनाचा शोध सुरू होता. पण आज सकाळी हे वाहन वेताळनगर येथे रस्त्यावर सोडून चोरटा पसार झाला. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाणे येथे मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यातील चोरट्यांचा शोध मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर आणि पथक करत होते. तपासादरम्यान घटनास्थळावरील CCTV footage आणि गोपनीय बातमीदारामार्फत शोध घेत असताना police head constable Zakir Hussain Kazi व पोलीस हेड कॉन्स्टेबल अमीरशाह फकीर यांना आरोपीबाबत निश्चित माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून आरोपी सुनील मारुती धुमाळ, वयवर्ष 19, राहणार वांढरे कॉर्नर, झोपडपट्टी, चौगुलेमळा, म्हैसाळ रोड, मिरज याला शास्त्री रोड ते कृष्णा घट रोड येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता आरोपीने मिरज शहर पोलीस ठाण्याचे 2, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचा 1 अशा 3 गुन्ह्यांची कबुली केली. आरोपीकडून तीनही गुन्ह्यातील 3 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक फौजदार Kadam, police head constable Prithvi Kamble, Rajesh Gawali, Zakir Hussain Kazi, police Naik Laxman Kaujalgi, Shrikant Kengar यांनी कारवाई केली आहे.
पोलीस ठाणे तसेच SANGLI जिल्ह्यामध्ये मोटर वाहन चोरी याच्यावर प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या सूचनेप्रमाणे मिरज शहर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत दाखल मोटर वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथक API Annaso Gadekar आणि त्यांचं पथक यांना आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी गस्त दरम्यान संशयित इसम सुनील मारुती धुमाळ यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून आज रोजी 3 मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 2 मिरज शहर पोलीस स्टेशनकडील 2 मोटर वाहन चोरीचे गुन्हे तसेच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनकडील 1 मोटर वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
अटक करण्यात आलेला जो गुन्हेगार आहे तो रेकॉर्डवरील आहे. यापूर्वी त्याच्यावर घरफोडीसारखे गुन्हे दाखल आहेत. तसेच आत्ता 3 मोटरसायकली त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या आहेत. तरी यापुढेही त्यांना अजून काही गुन्हे केलेले आहेत का याबाबत तपास सुरू आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सुहास वाघमारे हे करीत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.